श्री दत्तात्रय प्रभूंच्या श्री क्षेत्र पांचालेश्वर, तालुका गेवराई, जिल्हा बीड येथे जाण्यासाठी भाविकांना नाशिकहून प्रथमच बस सेवा उपलब्ध करून देण्यात आली आहे. दिनांक सात ऑगस्ट रोजी पहाटे पाचला ही बस नाशिकहून सुटणार असल्याची माहिती सामाजिक कार्यकर्ते दत्तात्रय गोसावी व सिन्नर आगाराचे प्रमुख भूषण सूर्यवंशी, केशव सांगळे, प्रमोद घोलप यांसह महानुभाव पंथीय भाविकांनी दिली. श्री क्षेत्र पांचालेश्वर येथे श्री दत्तात्रय प्रभूंचे सात मंदिरे आहेत. त्यामुळे पांचाळेश्वराला महत्त्व असून राज्यभरातून भाविक दर्शनासाठी येत असतात. नाशिक येथून निघणारी बस सिन्नर, नांदूर शिंगोटे, संगमनेर, लोणी, बाभळेश्वर, श्रीरामपूर, शेवगाव, उमापूर, राक्षस भवन या मार्गे जाणार आहे. त्यासाठी दोनशे अठ्ठ्याहत्तर पूर्ण तर एकशे चाळीस रुपये अर्ध्या तिकिटाची आकारणी करण्यात येणार आहे. तरी महानुभाव पंथीय भाविक भक्तांनी या संधीचा अवश्य लाभ घेण्याचे आवाहन करण्यात आले आहे. एस एन न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
नमस्कार, आगार व्यवस्थापक भूषण सूर्यवंशी. श्री क्षेत्र पंचाळेश्वर येथे <clears throat> दिनांक सात आठ दोन हजार सतरा रोजी रक्षाबंधनाच्या मुहूर्तावर जादा बसचं नियोजन करण्यात आलेलं आहे. तरी सदर बस सकाळी पाच वाजता नाशिकवरून निघेल. तरी सर्व जे प्रवासी बांधव यांना यांनी या सेवेचा जास्तीत जास्त लाभ घ्यावा आणि महामंडळाला स सहकार्य करावे अशी अपेक्षा व्यक्त करतो.
नमस्कार, केशव प्रभाकर सांगळे, स्थानक प्रमुख, सिन्नर आगार. प्रवाशांसाठी श्री क्षेत्र पांचाळेश्वरसाठी नाशिक येथून पाच वाजता बस सुटणार आहे व ती बस सिन्नर आगारामध्ये सहा वाजता येईल. तरी पांचाळेश्वरसाठी जाणाऱ्या प्रवाशांनी सहा वाजता सिन्नर बस आगारात येऊन प्रवास करण्याची कृपा करावी आणि या सुवर्ण संधीचा लाभ सर्व प्रवाशांनी घ्यावा.
येण्यास अत्यंत आनंद होत आहे. ज्याप्रमाणे इथून मागं जाळीच्या देवाला आपल्या बसेस थोडं थोडं करत अतिशय चांगल्या प्रकारे नियोजन करून सर्व भाविक जाळीच्या देवाला जसा दर्शनाचा लाभ घेतात दर महिन्याला, त्याचप्रमाणे जाधव साहेब सिन्नर आगार यांनी पांचाळेश्वर या स्थानाचं महत्त्व ओळखून सर्व भाविकांसाठी थेट नाशिक येथून पांचाळेश्वरला जिथं स्वामी नित्य भोजन करण्यासाठी येत असता तेथे बसची सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे. बसची सुविधा ही जे काही ज्येष्ठ नागरिक असतील त्यांच्यासाठी हाफ तिकीट आणि इतरांना फुल तिकीट, फुल तिकिटासाठी दोनशे अठ्ठ्याहत्तर हाफ जे ज्येष्ठ जे कोणी ज्येष्ठ नागरिक असतील त्यांच्यासाठी एकशे चाळीस रुपये अशी अत्यंत माफक दरामध्ये हे एक साईड भाडं त्यांनी उपलब्ध करून बसेसची सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे. पांचाळेश्वर हे स्वामी भोजनतला येता सर्व महानुभाव पंथातली लोकांना कायम तिथं भेटण्याची, तेथे जाण्याची आतुरता असायची, परंतु प्रत्येकाला स्वतःच्या गाड्यांनी जाणं येणं ह्या गोष्टी शक्य नाही आहे. प्रायव्हेट गाड्यांनी जाणंही प्रत्येकाला ह्या गोष्टी शक्य होत नाही. या सर्व गोष्टींचा विचार करून ज्यांना ज्यांना आतुरता असूनही जाणं शक्य होत नाही त्यासाठी हे जे बसेस सुविधा आगार सिन्नर आगार प्रमुख आणि काही जाधव साहेबांचे याच्यामध्ये खूप मोलाचं सहकार्य, इतरही सहकार्य लाभलेलं आहे. त्यांनी जे काही काही सहकार्य करून आपल्यासाठी जी काही खूप महत्व महत्त्वाची सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे तिचा सर्वांनी अतिशय व्यवस्थितरित्या लाभ घ्यावा हे आमच्या सर्व महानुभावपंथी यांच्या वतीनं विनंती.